आज सकाळपासून विकल्या गेलेल्या मराठी मीडियावर एक बातमी खूप झळकत आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरे विधिमंडळाच्या अधिवेशनासाठी 15 मिनिटे अगोदर उपस्थित राहिले आणि आता विधिमंडळाचं अधिवेशन जे आहे ते वादळी होणार आहे. खरं तर ही बातमी खूप महत्त्वाची आहे, कारण 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना केवळ 3 वेळा मंत्रालयामध्ये जाणारे घरकोंबडे मुख्यमंत्री विधिमंडळाच्या अधिवेशनाला 15 मिनिटे अगोदर पोहोचले, ही खरंच खूप महत्त्वाची बातमी आहे. बरं, ही बातमी झळकवण्यामागे मराठी मीडियाचा नेमका काय उद्देश आहे? उद्धव ठाकरे यांना हिणवण्याचा की त्यांचं कौतुक करण्याचा? विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये बोलत असताना उद्धव ठाकरे वेगळं असं काय बोलणार आहेत? उद्धव ठाकरे तेच म्हणणार आहेत की माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं, तुम्ही गद्दार आहात, तुम्ही खोके घेतलेले आहेत, मी मर्द आहे, हा मुंबई तोडण्याचा डाव आहे, खंजीर कोथळा अफजल खानाची फौज दिल्लीश्वर महाराष्ट्र दिल्ली पुढे झुकणार नाही, स्वाभिमानाचा चुडा, षंढ नामर्द वागनख, मातीत घालू गाडून टाकू, माझ्या बापाचा फोटो वापरू नका, माझ्या बापाचं नाव वापरू नका. या पलीकडे उद्धव ठाकरे काही बोलतील याची सुतराम शक्यता नाहीये. तेव्हा विकला गेलेल्या मराठी मीडियाने उद्धव ठाकरे विधिमंडळाच्या अधिवेशनाला पोहोचले अशी बातमी सरळ सरळ द्यावी, उगाच त्याला विशेषण देण्याची अजिबातच गरज नाहीये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये जाऊन काय बोलणार? यांच्याकडे बोलण्यासाठी काही मुद्दे असतात का? मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाल्यानंतर जेव्हा हे शेतकऱ्यांच्या बांधावर शेतकऱ्यांना भेटायसाठी गेले होते तेव्हा शेतकऱ्यांनी यांना तोंडावर बोलून हाकलून दिलेलं होतं. कोकणमध्ये जेव्हा हे कोकणवासियांना भेटायला गेले होते तेव्हा कोकणवासियांनी देखील यांना हाकलून दिलं होतं. इतकं सगळं असूनही हा माणूस स्वतःला महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख म्हणून घेतो, हे किती मोठं दुर्दैव आहे. ज्या माणसाला स्वतःचं कुटुंब सांभाळता आलं नाही, स्वतःचं घर सांभाळता आलं नाही, ज्यानं उतरत्या वयामध्ये आपल्या बापाची आबाळ केलेली आहे, ज्याने आपल्या भावांना घरातून हाकलून दिलेला आहे, असा माणूस महाराष्ट्र राज्याचा कुटुंब प्रमुख कसा काय असू शकतो? खरं तर हा प्रश्न मराठी मीडियाने उद्धव ठाकरे यांना स्पष्टपणे विचारायला हवा. मात्र आपले विकले गेलेले चहा बिस्किट पत्रकार, पाकिट पत्रकार हा प्रश्न उद्धव ठाकरे यांना कधीच विचारणार नाहीत. हिरव्या मतांची चादर ओढून मुख्यमंत्री पदाची स्वप्न बघणाऱ्या उद्धव ठाकरे यांना खरं तर हा प्रश्न विचारलाच पाहिजे की का हो तुम्हाला हिंदुत्व आता नकोसं का झालेलं आहे? हाती धनुष्य बाण घेत यांच्या पिताश्रींनी हिंदुत्वाची जी इमारत उभारली त्या इमारतीला हातात मशाल घेत यांनीच आग लावली. अशा माणसाला पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत बसवून आपण आपला सत्यानाश करून घेणार आहोत का? आपण महाराष्ट्राचं वाटोळं आपल्या उघड्या डोळ्यांनी बघणार आहोत का? कमेंट्समधून अनेक जण असं सुचवतात की अशा माणसावर बोलून आपण वेळ का वाया घालवायचा? मात्र आता बोलायची वेळ आलेली आहे, कारण प्रश्न फक्त आपल्या वेळेचा नाहीये तर आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्याचा आहे. महाराष्ट्र राज्याचा पश्चिम बंगाल आणि ईशान्य भारत होऊ द्यायचा नसेल तर आत्ताच आपण पावलं उचलली पाहिजेत, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवं. कारण महाविकास आघाडी जर पुन्हा सत्तेत आली तर महाराष्ट्राचा सत्यानाश हा अटळ आहे. सहमत असाल तर कमेंटमध्ये जय महाराष्ट्र लिहायला अजिबात विसरू नका. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो महाराष्ट्र घडवला, छत्रपती शंभूराजेंनी आपल्या रक्ताचं पाणी करून जो महाराष्ट्र पोसला, तो महाराष्ट्र अशा नालायकांच्या हातामध्ये द्यायचा का, असा विचार करण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा आता शांत बसू नका, आता व्यक्त व्हायला सुरुवात करा. तुमचं जे काही मत आहे ते कमेंटमधून नक्की मांडा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी नेहमीच आतुर असतो. मित्रांनो, आपल्या कमेंट्स पटापट मांडायला सुरुवात करा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.